अचानक विहिरीत पाणी आल्याची बातमी धडकते आणि दोन हजार लोकवस्तीचं गाव पाणी पाणी करत एका विहिरीवर गर्दी करतं. भांड्याला भांडं भिडतं आणि सत्तर फूट खोल विहिरीत शंभर दीडशे रस्सीच्या बादल्यांचा खेळ सुरू होतो. पंधरा मिनिटाचंच हे पाण्याचं महायुद्ध. मात्र ज्याला हंडाभर पाणी मिळालं तोच येथे सिकंदर असतो, कारण विहिरीच्या दोन इंचाच्या कठड्यावर उभे राहून बाया बापड्यांसह तब्बल दोनशे जण जीवन मरणाच्या दारात इथे उभे असतात. साधा पाय जरी घसरला तरी खेळ खल्लास याची त्यांना जाणीव आहे, पण घशाची कोरड भागवण्यासाठी त्यांना चक्क मरणाशीच खेळावं लागतंय, तेही रोजचंच. हे चित्र होतं दुष्काळाने ग्रासलेल्या जालना जिल्ह्यातील जाफ्राबाद तालुक्यातील बुटखेडा या गावचं. पुढचं महायुद्ध पाण्यासाठी होईल असं भाकीत वर्तवलं जातं. या महायुद्धाचाच एक ट्रायल शो या निमित्तानं पाहायला मिळाला.
जालना जिल्ह्यामधील जाफराबाद तालुक्यातील बुटखेडा हे हे एक असं गाव की ज्या गावाला सकाळी सात पासून संध्याकाळी सात पर्यंत अशी गाण्या जीवघेणी स्पर्धा करावी लागते. या ठिकाणी ह्या एका आडामध्ये एक टँकर खाली केल्यानंतर ही अशी गर्दी आपल्याला पाहायला मिळते. ही गर्दी या जालना जिल्ह्यातील दुष्काळाची व्यथा, पाणी टँकरची व्यथा बरीच काही सांगून जाते. कारण एक टँकर खाली केल्यानंतर अक्षरशः आपल्याला पाणी मिळेल की नाही या चिंतेमध्ये इथली जनता आपला जीव धोक्यात घालून अशा प्रकारचं पाणी उपसताना दिसते. या ठिकाणी आपल्या इथं अनेक नागरिक आहेत, आपण त्यांना विचारूया नेमकी ती त्यांची काय यावर प्रतिक्रिया आहे.
या ठिकाणी जे व्यक्ती पाणी भरते ताकदवान व्यक्ती, पण जे गरीब आहे अक्षरशः म्हातारे वयानं वयोवृद्ध, त्यानं कसं करायचं? त्या काही काही व्यक्तीला म्हातारे आहे, मुलगा नाही, मग त्या पाणी कोण कुठून आणायचं?
आणि टँकर कधी येत होतो? टँकर कधी येतो?
टँकर ते सुविधा क करेल आहे, पण नियोजन नाही चांगलं, जिथं शक्तीचा वापर होतो इथे जास्त.
बरोबर.
या गावाची पंधरा वर्षापासून हेच हाल आहेत आणि दोन हजार लोकसंख्येच्या गावाला फक्त या एका आडावर किती लोक पाणी भरत असाल याचा शासनाला अंदाज करायला काय हरकत नाही आहे. आणि माणूस तरी कसा तरी कोणत्याही पद्धतीनं समजा पाणी काढून घेऊ शकतो किंवा कशी तरी आपली ताण भागू शकतो, परंतु जनावरांचे काय हाल असतील, म्हणजे जनावराला तडफडून मारायची वेळ आली आहे आणि माणसाचे पण हेच हाल आहेत. तरी गावाच्या ज्यासाठी योजना आलेल्या असतील त्या प्रत्येक नागरिकाला काही माहीत नसतात, परंतु जास्तीत जास्त योजना कागदावर असतील अशी आमची अपेक्षा आहे.
नळ योजना तर नाही या गावाला आणि जेवढं पाणी येतं ते तुटून जाईल. इतके लोक गर्दी ही पूर्ण असे म्हणजे पाणी काढायसाठी असेच बेजार होते.
या पंधरा मिनिटाच्या स्पर्धेत हंडाभर पाणी मिळवणे हाच मोठा विजय होता.
या विहिरीवरच्या गर्दीत भागुबाई बनकर ही सत्तर वर्षाची म्हातारी एका कोपऱ्यात हंडा घेऊन उभी होती. भागुबाईला कोणतंच गणगोत नाही, ना लेकरं बाळं, ना सुना, ना नातवंड. त्यामुळे उतारवयातही तिला या पाण्याच्या लढाईत उतरावं लागतं.
भरू देत नाही पाणी, मला लाग नाही पाणी काढायला. हा कसं काढा इतक्या गर्दीत?
म्हणजे आपला दुसरं कोण नाही करत तुमच्या?
हा घरी कोणीच नाही, मी एकलीच आहे. हा कोण नाही, लेक नाही, कोण नाही मला. आणि मग इतक्या गर्दीत कोणा टाकलं गोट गोट नाही, ते भांड भरूनच तशीच राहते.
आणि जर समजा जर जर तुम्हाला नाही पाणी मिळालं तर मग तुम्ही काय करता पाण्यासाठी?
मग आता असंच घेणं लागतं ना दादा भाऊ करून भरून पोर आहे कोणी या कोणाला माया आली देत, कोणी नाही देत.
तर गेल्या पंधरा वर्षापासून हे गाव अक्षरशः पाण्यासाठी परवड करते. एकीकडे आम्ही महासत्तेची स्वप्न बघतो, मात्र ही महासत्ता खरोखरच अशा गावांच्या ह्याच्यावरतीच कारण उभा राहणार आहे. पण जर अशाच गावांची दयनीय अवस्था असेल तर महासत्तेचे स्वप्न आम्ही कधीही बघू नये असंच वाटतंय. कॅमेरामॅन आप्पासाहेब शेळकेसह मी पोपट पवार, लोकपत्र लाईव्ह टीव्ही, औरंगाबाद.